नमस्कार मित्रांनो, आपल्या Pooja Tamshette music या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक करून कमेंट कळवायला मात्र.
यशोदे तुझा लाडका मुरलीने मारी तो हका, यशोदे तुझा लाडका मुरलीने मारी तो हका, मुरलीने मारी तो हका, मुरलीने मारी तो हका. मुरली वाजली अयोध्या नगरी, मुरली वाजली अयोध्या नगरी, मारिला का रावण वैरी, बिभीषण दिली लंका, मुरलीने मारी तो हका, यशोदे तुझा लाडका, मुरलीने मारी तो हका, मुरलीने मारी तो हका. मुरली वाजली पंढरपुरी, मुरली वाजली पंढरपुरी, तेथे सारे वारकरी, पुंडलिक विठूचा सखा, मुरलीने मारी तो हका, यशोदे तुझा लाडका, मुरलीने मारी तो हका, मुरलीने मारी तो हका. एक जनार्दनी तो श्रीहरी, एक जनार्दनी तो श्रीहरी, यशोदेचा कृष्ण मुरारी, पांडवांचा प्राण सखा, मुरलीने मारी तो हका, यशोदे तुझा लाडका, मुरलीने मारी तो हका, मुरलीने मारी तो हका, मुरलीने मारी तो हका. धन्यवाद.